चाक. हां, अजून? हां, अजून करती? काय करती? त्रास देती होय? कोण? हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आहे गुढीपाडवा, मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस. तर सगळ्यात आधी माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचंही नवीन वर्ष खूप छान आनंदी जावो. आणि अजून एवढे नाही आहेत यूट्यूबची फॅमिली मोठी झालेली, पण जवळपास आता 500 सबस्क्रायबर होत आलेले आहेत. थोडेसे कमी आहेत, 5-6, बाकी मग 500 सबस्क्रायबर आता होत आले आहेत. आणि बऱ्याचशा जणांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे, पण व्हिडिओज बघतात माझे, त्यामुळे त्यांना पण नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज गुढीपाडव्याचा दिवस, आता 4:15 वाजलेत. मी आत्ता व्हिडिओला स्टार्ट केलं आहे, कारण आज रविवार पण होता. तर दिवसभर बाकीच्या सगळ्या गोष्टी आवरण्यामध्येच गेले, सुट्टीचा दिवस म्हटल्यानंतरनं. आणि दुपारी मग राज पण झोपला होता, मी पण थोडा वेळ झोपले होते, चेहऱ्यावरून दिसतच असेल तुम्हाला. आणि मग आत्ता उठले, राज पण उठला आहे आता. तर आता त्याला खायला वगैरे घालायचं आहे. आणि मग एका ठिकाणी आज नवीन वर्षाचं एक उद्घाटन आहे, तर तिथं जायचं आहे. ह्यांच्या आत्यांची मुलगी आहे, त्यांनी एक पेट्रोल पंप नवीन सुरू केला आहे, तर त्याचं आज उद्घाटन आहे, तर तिकडं जायचं आहे. तर त्याला खायला घालते आणि मग आवरते आणि मग तिकडं निघूया. बाकी तर काय दिवस मग कामाचाच गेला होता, त्यामुळे मी काही व्हिडिओ स्टार्ट नाही केला आणि तुमच्यासोबत काही शेअर पण नाही केला. तेच तेच कामं सगळ्यांच्याच घरात असतात, मग तेच काय शेअर करणार मी. त्यामुळं मग व्हिडिओ काही सकाळी स्टार्ट नाही केला आणि आत्ता व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर चला, आता इथून पुढचं जे काही रुटीन असेल ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता आवरून निघालो आहेत. तर निघायला पण उशिराच झाला होता, 5:30 वाजले होते. उद्घाटनाच्या कार्यक्रमाचा टायमिंग तसा त्यांनी 4 दिला होता आणि आम्ही 5:30ला निघालो होतो. पण झोपेतून उशिरा उठल्यामुळं मग बाकी आवरायला पण उशीर झाला. त्यात त्याला खायला घातलं, त्याचं आवरलं, माझं आवरलं आणि मग नंतरनं निघालो. म्हटलं ठीक आहे, भेटून वगैरे तरी येऊ.
कुठं? कुठे चालना तू? कुठे चालना तू? हा?
तर हा पेट्रोल पंप त्यांनी सुरू केला आहे, HPचा आहे. आणि आम्हाला जाऊपर्यंत उद्घाटन वगैरे झालं होतं, कारण ज्यांच्या हस्ते उद्घाटन करायचं होतं ते पण लवकरच आले होते, त्यामुळं आवरलं लवकर. आणि मग आम्ही गेल्यानंतर पाहुणे वगैरे होते सगळे, मग थोडा वेळ बसलो, गप्पा वगैरे मारल्या आणि मग निघायच्या वेळेला हे थोडंसं शूट घेतलं होतं. आता अंधार पण पडायला लागला होता. आणि सूरजच्या सख्ख्या आत्याची मुलगी, तर त्यांनी हा पेट्रोल पंप सुरू केला आहे. त्या डॉक्टर आहेत आणि रातच्या वेळेला माझी ट्रीटमेंट पण त्यांच्याकडेच होती आणि माझी डिलिव्हरी वगैरे सगळं त्यांच्याकडेच झालेलं. आणि त्या पण आमच्या घरातलेच आहेत, फॅमिली मेंबरच आहेत. तर हा त्यांनी नवीन पेट्रोल पंप सुरू केलेला आहे. आणि आता मग तिथून आवरल्यानंतर ना मग निघालो होतो घरी.
कोणतं 1527?
हा पाकिट घ्यायचं. थांब एक मिनिट, डॅडा फोनवर बोलतायत.
02.
सांग आता मला काय घ्यायचंय तुला?
फुगा.
हा, किती फुगे घ्यायचे?
दोन्ही.
केवढे? आणि कोणाकोणाला द्यायचा?
काकी.
हा, अजून?
मम्मी.
हा, अजून?
माझं बूट.
सॉरी. हा, अजून?
काकी, आजी, बाबा.
अजून?
दादा.
सगळ्यांना? बरं. पण आजीला द्यायचा का?
नाही.
का रे, तिचं आणि त्याचं काय खटकलंय काय माहिती, का म्हणून नाही द्यायचं?
केस काढ बरं तू गेल्यावर आधी.
हा?
आठवणीने कर.
काय करती?
तुझ्या लक्षात नाही आलं.
काय करती? त्रास देती होय? कोण? कुठं त्रास देते रे? काय खोटं बोलतोस?
कोणाला त्रास देते आजी? का बरं? का बरं त्रास देते आजी?
काय त्रास दिला तुला? आ? काय नाही त्रास, मग का म्हणता सगळं म्हणतो?
तू आजीची काठी घेऊन पळतोस ना? का बरं? काय?
हा.
तसं नाही करायचं आजी.
आणि मग आजीने काठीने फटकिल्यावर मग?
आजीचा जय बाप्पा करायचा असतो ना.
हा.
तसं नको करू, मारे येडायचं आठवण नको करू. काय?
मग असं मोठ्या माणसांना मारल्यावर कोण शिक्षा देत? कोण? कोण शिक्षा देत?
गणपती बाप्पा.
हा, काय शिक्षा देतो?
मोठ्याने सांग.
काचका.
कान कापतो. हा, मग गणपती बाप्पा सगळं बघत असतो. हळूच येईल आणि मग तुझा कान कापून नेईल. मग तुला कान, त्यामुळं आजीला मारायचा नाही.
हे करणार आहे.
विठ्ठल.
आणि येता येता एका ठिकाणी चहा घ्यायला थांबलो होतो. तर इथं बाहेर बसून चहा घेत होतो. आणि आता जी तुम्ही व्हिडिओ क्लिप बघितली की राज म्हणत होता पणजी आजी पणजी आजी, तर 4-5 दिवस झालं घरी आत्यांची आई आलेली आहे, माझी चुलत आजी आणि आत्यांची आई. तर 4-5 दिवस झालं आलेली. तर राजचं आणि तिचं बसल्या बसल्या जमलं तर खूप जमतं आणि बिघडलं तर फारच बिघडतं. मग त्याच्यामुळं तो तसं म्हणत होता. तिचा एक छोटासा फोन आहे असा बटनांचा, तर तो त्याला पाहिजे असतो आणि मग तिने नाही दिला की मग त्यांचं बिघडतं सगळं. म्हणून मग तो म्हणत होता की ती मला त्रास देते म्हणून. आणि मग आता इथे चहा घ्यायला वगैरे थांबलो आहेत. तर जेवण वगैरे तर काय करणार नाहीत. आज पुरणपोळी केली होती पाडव्याची, तर आत्ता 3-3:30 वाजता दुपारी जेवण केलेलं आहे. त्यामुळे आता जेवण वगैरे काय करणार नाही आहे. घरी आले, आवरलं सगळं. आणि तर हे एक बुक आणलं होतं मी भैयाच्या साखरपुड्याच्या वेळेला. आम्ही पल्लवी दिदीकडे गेलो होतो तेव्हा तिथं मुक्कामी होतो. तर तिथं मला राजसाठी पोस्टर घ्यायचे होते, म्हणजे आपले फ्रूट्स, ॲनिमल, व्हेजिटेबल्स वगैरेचे चार्ट असतात ना, तर ते घ्यायचे होते मला. इथून गावामधून मी आणले होते, पण ते आपले पेपरचे मिळतात 15-20 रुपयाला. तो ते 8-10 दिवसात सगळे फाडून टाकतो, म्हणून मला प्लास्टिक कोटिंगचे घ्यायचे होते की म्हणलं ते खराब वगैरे होणार नाहीत फाडले तरी पण. मग ते बघायला गेलो होतो आम्ही, त्यांच्या तिथंच एक शॉप आहे, त्या बोलल्या होत्या मला तिथं भेटतात म्हणून. मग आम्ही तिथं ते बघायला गेलो होतो. तर मग तिथं मला हे सगळं ऑल इन वनचं एक बुकच दिसलं, मग मी तेच घेऊन आले. त्याच्यामध्ये सगळंच आहे, ABCD दिलेली आहे, मराठी बाराखडी आहे, कलर्स आहेत, त्यानंतर शेप दिलेले आहेत, फ्लॉवर्स दिलेत, फ्रूट्स आहेत, व्हेजिटेबल्स आहेत, व्हेकल्स आहेत, त्यानंतर wild animal, pet animal, insect, bird, computer part पण आहेत, बॉडी पार्ट्स पण आहेत, गुड हॅबिट्स पण आहेत. अशा एवढं काही त्याला म्हणजे आत्ताच नाही आहे, पण दिलं आहे ओव्हरऑल सगळंच त्याच्यामध्ये. त्यानंतर ना आपले हेल्पर्स वगैरे दिलेत, पोलीस, डॉक्टर, नर्स वगैरे असं ते पण त्याच्यामध्ये दिलं आहे. त्यानंतर ना आपले सणवार दिलेत सगळे, धर्म दिलेत, भरपूर काय दिलं. एवढं सगळं त्याला काही नाही आहे, पण आहे सगळं त्या बुकमध्ये. त्यानंतर ना इथं ॲक्टिव्हिटीज दिल्या आहेत, हसणे, रडणे. त्यानंतर खाली अपोजिट ॲक्टिव्हिटीज दिल्या आहेत. समोरच्या पेजवरती मराठी महिने दिले आहेत. त्यानंतर आपले 12 महिने दिले आहेत, जानेवारी, फेब्रुवारी, इंग्रजी महिने, आठवड्याचे वार दिलेत, खाली ऋतू वगैरे दिलेत सगळे. तर असं बरंच काय काय दिलं. एवढं सगळं काय त्याला सध्याला नाही तर नाही कामाला येणार, पण बाकीचं जे काही मला चार्टवरती घ्यायचं होतं तर त्याच्यापेक्षा म्हटलं एक बुक सगळं आपलं घेऊन फिरलं की होऊन जाईल. आणि त्यानंतर ना इथं करन्सी पण दिली, आपली इंडियन करन्सी पण दिली आणि सिम्बॉल्स पण दिलेत सगळे, नॅशनल सिम्बॉल्स. इथं बाजूला 2 स्टोऱ्या दिल्या आहेत आणि पाठीमागं 2 पोयम दिल्या आहेत. तर असं ओव्हरऑल सगळं बुकच मिळालं मला. मग मी ते बुकच घेतलं, कारण चार्टचं पण कसं होतं की इथं सांभाळ तिथं सांभाळ, त्या लावायला परत प्रॉब्लेम. आणि बुकची साईज पण छोटी आहे, घेऊन चाललं की जमतं. आणि आता त्याच्यातलं त्याला सगळं येतं, सगळे ॲनिमल्स दाखवतो, इन्सेक्ट दाखवतो, फ्रूट्स दाखवतो, मराठी बाराखडी, आपली इंग्रजी बाराखडी ते पण सगळं येतं. फक्त फ्लॉवर्समध्ये आणि शेपमध्ये वगैरे थोडीशी होती त्याची जमली, बाकी त्याला बऱ्यापैकी जमतं आहे त्याच्यामधलं. मग त्याला एक नादी लावायसाठी पण बरं म्हटलं, हे बुक मला आवडलं होतं तर मी ते पण घेऊन आले होते, म्हटलं ते पण तुम्हाला दाखवते. आणि तर हा होता आजचा पाडव्याचा व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशा छान नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटूया उद्या अशाच एक आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.